नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 2 एप्रिल आणि उद्याच्याला आहे 3 एप्रिल. तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि तसेच आज रात्रीच्याला मध्यरात्रीच्या दरम्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर याबद्दलचा Havaman andaj आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज आपल्याला जे आहे दुपारनंतर राज्यातील काही भागामध्ये आपल्याला पावसाची हजेरी पाहायला मिळाली असेल आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जर पाहायचं म्हटलं तर आपल्याला जे आहे अहिल्यानगर जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये, तसेच श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, चिखली, सिल्लोड, तसेच वाशिम, हिंगोली, जितूर, परभणी, नांदेड, माजलगाव, परळी, अहमदपूर, केज, बीड, जामखेड, बार्शी, पेठ, करमाळा, दौंड आणि इंदापूर हा जो भाग आहे या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे या तालुक्यामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज जवळजवळ आज मध्यरात्रीच्या नंतर जर पाहायचं म्हटलं तर आज मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला जे पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे तो आपल्याला जे आहे परळी, परभणी, नांदेड, हिंगोली, उमरखेड, जितूर, वाशिम, पुसद, यवतमाळ, करंजा, अमरावती आणि खामगाव या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तसेच उद्याच्याला पहाटेच्या दरम्यान, उद्याच्याला सकाळी म्हणजे 4 आणि 5च्या दरम्यान जर पाहायचं म्हटलं तर महाराष्ट्रातील फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि त्यामध्ये जे आपला चंद्रपूर, वाणी, तसेच जे आहे आसिफाबाद आणि गडचिरोली या भागामध्ये जे आपल्याला आज म्हणजे उद्याच्याला पहाटेच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे तसेच उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे राज्यातील वातावरण आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण राहील आणि काही भागामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये आपला सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे तसेच आपला उद्याच्याला दुपारनंतर उद्याच्याला जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. तर उद्या दुपारनंतर आपल्याला जे पावसाचा अंदाज त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे तो म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. तर उद्याच्याला दुपारी 3च्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल, 3-4च्या दरम्यान. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्या हा पाऊस आपल्याला जे आहे अहिल्यानगर, बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, तसेच जे आहे जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, इंदापूर, परळी, अहमदपूर, उदगीर, तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, वसमत, तसेच धाराशिव, लोणार, पुसद, अकोला, अमरावती आणि जे आहे सातारा, सांगली, कोल्हापूर आणि जे आहे पणजी, सावंतवाडी, तर या सर्व भागामध्ये जे आपला उद्याच्या दरम्यान पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळणार आहे. उद्या दुपारी म्हणजे उद्या सायंकाळपासून ते जवळजवळ रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे या दरम्यान काही भागामध्ये आपलं जे आहे गारपिटीची शक्यतासुद्धा पाहायला मिळू शकते. तर आपल्याला जे आहे गारपिटीची शक्यता जर पाहायचं म्हटलं तर आपल्याला लातूर तसेच बीड आणि सोलापूर तर या भागामध्ये आपल्याला जे आहे काही भागामध्ये आपल्याला थोडंफार कुठेतरी आपल्याला गारपिटीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. काही काही भागामध्ये उद्याच्याला दरम्यान म्हणजे उद्या रात्रीच्या दरम्यान कुठेतरी म्हणजे काही भागामध्ये बीड जिल्हा तसेच जे आहे लातूर भाग आणि सोलापूर तर या भागाच्या या दरम्यान या तीन जिल्ह्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे गारपिटीची शक्यता पाहायला मिळू शकते. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपला सोलापूर भागामध्ये पावसाची शक्यता राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला सायंकाळपासून ते जवळजवळ रात्री जे आहे 10 वाजेपर्यंत आपल्याला जे आहे उद्या जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि विदर्भातील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता सर्वात जास्त पावसाची शक्यता कोणत्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे तर या ठिकाणी आपण जाणून घेऊया. तर उद्याच्याला जे आहे सायंकाळच्या दरम्यान सर्वात जास्त पाऊस आपल्याला जे आहे बीड जिल्हा तसेच जे आहे अहिल्यानगर, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, सोलापूर या भागामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान म्हणजे उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता उद्याचा Havaman andaj. आणि शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी उद्याच्याला सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत संपूर्ण Havaman andaj आपण जाणून घेतलेला आहे. आणि उद्याच्याला जे आहे सकाळच्या दरम्यान राज्यातील सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल काही भागामध्ये आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु सगळ्यात जास्त पावसाची जर शक्यता जर पाहायला म्हणली तर उद्याच्याला आपल्याला सायंकाळपासून ते रात्री 10 वाजेपर्यंत आपल्याला जे आहे पावसाची या दरम्यानच आपल्याला जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज आहे 2 एप्रिल आणि आज जर रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता जर पाहायची म्हणली तर आपल्याला आज रात्रीच्याला जे आहे आज रात्रीच्याला बीड जिल्ह्यापासून ते बीड, केज, माजलगाव, परळी, परभणी, नांदेड, हिंगोली आणि जे आहे जितूर आणि जे आहे वाशिम तसेच यवतमाळ तर या भागामध्ये जे आपला आज मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर त्या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान अहिल्यानगर या भागामध्ये पाहायला मिळू शकते. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान परभणी, हिंगोली, नांदेड, परळी आणि उमरखेड या जितूर, माजलगाव या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता या भागामध्ये राहील. तर हा होता शेतकरी मित्रांनो आज मध्यरात्रीचा हवामान अंदाज आणि उद्याचा हवामान अंदाज. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये अजून पावसाची शक्यता आपल्याला जे आहे जवळजवळ 5 तारखेपर्यंत म्हणजे 5 एप्रिलपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये अजून 4-5 तारखेपर्यंत आपल्याला जे आहे पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला तुमच्या गावातील किंवा तुमच्या तालुक्यातील तुम्हाला हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर शेतकरी मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यातील सध्याचे वातावरण आपल्याला सध्या आज दुपारनंतरसुद्धा काही भागामध्ये पावसाने हजेरी पाहायला मिळाली आणि तुमच्या भागामधील सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला म्हणजे 3 एप्रिल आणि 4 एप्रिल या 2 दिवसामध्ये जे आहे राज्यामधील पावसाचा जोर जास्त राहील आणि पावसाचा जोर जास्त राहणार, पण तो पावसाचा जोर फक्त जे आहे सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान या दरम्यानच जे आहे राज्यामध्ये जास्त पाऊस पडेल. सकाळच्याला तर पावसाची शक्यता जास्त राहणार नाही आणि दुपारच्याला सुद्धा जे आहे पावसाची शक्यता आपल्याला जास्त पाहायला मिळणार नाही. तर राज्यामध्ये फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला आणि 4 एप्रिलच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता जास्त राहील आणि मध्यरात्रीच्या दरम्यान सुद्धा राज्यामध्ये पावसाची शक्यता जास्त पाहायला मिळेल. सकाळच्या दरम्यान आणि दुपारच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाची शक्यता म्हणजे जास्त पाऊस राहणार नाही, फक्त ढगाळ वातावरण राहील आणि थोडाफार हलका रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि गारपिटीची शक्यतासुद्धा आपल्याला रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळणार. तर शेतकरी मित्रांनो हा होता हवामान अंदाज. तर तुमच्या भागामधील तुम्हाला हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो तुमच्या भागामधील सध्याचे वातावरण कसे आहे, तुमच्या भागामध्ये पाऊस झाला का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये गारपीट वगैरे झाली असेल तर ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना आपण आपले हवामान अंदाज जे आहे शेतकऱ्यांना रोज 7च्या दरम्यान आपले जे आहे हवामान अंदाज येत असतात आपल्या चॅनलवर. आणि शेतकरी मित्रांनो आपले हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.